आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. राऊत यांचे वादग्रस्त वक्तव्य, म्हणाले narendra modi ंचे डोके सडले, मानसिक संतुलन ठीक नाही, निवडणूक आयोगावरही पक्षपाताचा आरोप. आपल्या विधानांमुळे नेहमीच चर्चेत राहणारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते sanjay raut यांनी पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांनी पंतप्रधानांबाबत वादग्रस्त विधान केलंय. पीएम मोदींवर निशाणा साधत ते म्हणाले की त्यांचं डोकं सडलेलं आहे, त्यांचं मानसिक संतुलन ठीक नाही. याशिवाय त्यांनी निवडणूक आयोगावरही पक्षपाताचा आरोप केला. पंतप्रधान मोदींवर निशाणा साधत ठाकरे गटाचे खासदार sanjay raut म्हणाले की पंतप्रधान narendra modi आता काय बोलतील हे माहीत नाही, त्यांचं मानसिक संतुलन कळत नाही, त्यांचं डोकं सडलेलं आहे. झारखंडमध्ये जर लाडकी बहीण सारखीच असलेली योजना चुकीची असेल तर maharashtraत ती योग्य कशी, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. या माध्यमातून त्यांनी पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे. निवडणूक आयोगावर ही टीका. निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करत ते म्हणाले, या देशात निवडणूक आयोग आता स्वतंत्र राहिलेला नाही. निवडणूक आयोग पंतप्रधान modi आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या सांगण्यावरून निवडणुका जाहीर करतो. राज्यात महापालिका निवडणुका होत नाहीत कारण भाजपचा पराभव होणार आहे हे निवडणूक आयोगाला माहीत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यात दोन टप्प्यात निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली होती. यावरही राऊत यांनी टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही साधला निशाणा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधत ते म्हणाले की मुख्यमंत्री निवडणुकीबद्दल बोलतील का? ते फक्त तारीख देत आहेत. निवडणूक कधी होणार हे निवडणूक आयोगानं सांगायला हवं. एकनाथ शिंदेंना ते सांगत आहेत, त्यांना माहिती आहे का दिल्लीत नोव्हेंबरमध्ये निवडणुका? जोपर्यंत दिल्लीच्या दोन्ही मालकांना maharashtraत निवडणुका घ्यायच्या नाही तोपर्यंत आमचा विजय निश्चित आहे असंही आम्ही म्हणतो. आम्ही लोकसभा निवडणुकीत हेच झाले, विधानसभा निवडणुकीतही तेच होईल.